नमस्कार मित्रांनो, जायकवाडी धरणाची सायंकाळी 4 नंतरची अपडेट आलेली आहेत. धरणात सध्या किती आवक येत आहे, त्याचप्रमाणे धरण किती टक्के भरलं आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण धरणाशी संबंधित अपलोड केलेले सर्वच व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नाशिक आणि नगर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्यामुळे धरणात येणारी आवक कमी झाली आहे. आज सायंकाळी 4 वाजल्याच्या आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा 76.84 TMC इतका झाला आहे, तर जिवंत पाणीसाठा हा 50.78 TMC इतका झाला आहे. ताज्या अपडेटनुसार धरणात 67,240 क्युसेकने आवक येत आहे. जायकवाडी धरण 66.24% इतकं भरलं आहे.